नमस्कार, तुमचं सर्वांचं Hemangi Patil या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण वाळवणातील एक प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे तांदळाची चकली. ती सुद्धा एकदम साध्या सोप्या पद्धतीने. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे रेशनचे तांदूळ नसतील तर तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. सर्वप्रथम आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर ते सुकवून अशा पद्धतीचा बारीक असं चक्कीतून पीठ दळून आणायचं आहे. जर दळून नाही आणलं तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हे पीठ घरात बनवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला पीठ बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला वाटीनुसार पाणी टाकायचं आहे. जर तुम्ही एक वाटी पीठ घेणार असाल तर त्यासाठी तुम्हाला 3 पट पाणी घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पीठ चांगलं फुललं जाईल. तर आता मी 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी चांगलं आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चम्मच जिरं टाकायचं आहे. यामध्ये तुम्ही शाही जिरंसुद्धा वापरू शकता. त्यानंतर आपल्याला आता यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. मीठ आपल्याला या पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं मीठ व्यवस्थित असं वितळलं जाईल आणि एकसारखं होईल. तर आता आपण मीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्ही पाण्याचा रंग पाहू शकता किती मस्त असा आलेला आहे. साधारण 2 मिनिटं आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या पाण्याची चव बघायची आहे. जर यामध्ये तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर या स्टेजलाच तुम्हाला मीठ घालायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला सोडा टाकून घ्यायचा आहे. सोडा चांगला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे सोडासुद्धा पाण्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स होईल. त्यानंतर आपल्याला 1 वाटी तांदळाचं पीठ यामध्ये थोडं थोडं करून घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्ससुद्धा करून घ्यायचं आहे. आता चम्मचच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण तांदळाची भाकरी करताना उनवणी घेतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठसुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून त्याच पद्धतीने आपल्याला उनवणी घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात आपल्याला गुठली ठेवायची नाही, नाहीतर आपल्या चकल्यांमध्ये सुद्धा गुठली येईल. राहिलेलं पीठसुद्धा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण आपल्याला 5 मिनिटं लागतात व्यवस्थित असं मिक्स व्हायला. तर तुम्ही पाहू शकता आपलं पीठ व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. एकदम छान असं बॅटर झालेलं आहे. आपण एकदम कडकसुद्धा हे बॅटर केलेलं नाही. आता यावर आपल्याला झाकण ठेवून साधारण 5 मिनिटं मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता 5 मिनिटांनी आपलं पीठ चांगलं फुललं गेलेलं आहे आणि व्यवस्थित असं आतूनसुद्धा शिजलं जातं आणि चकल्या मस्त अशा खुसखुशीत होतात. तर पुन्हा एकदा आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण चकलीचा साचा घेतलेला आहे, तो आता आपण व्यवस्थित असं बंद करून घेणार आहोत. व्यवस्थित बंद करून नाही घेतलं तर आपलं पीठ बाहेर येण्याची शक्यता असते. तर आपण व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. आता थंड झालेलं पीठ आपल्याला यामध्ये व्यवस्थित असं थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पीठ व्यवस्थित असं दाबून दाबून पीठ आतमध्ये भरून घ्यायचं आहे, म्हणजे आपली चकली मस्त अशी गोल होईल आणि फसणारसुद्धा नाही. जर यामध्ये तुमची थोडीशी गुठली राहिली असेल तर तुम्ही थोडंसं पाणी घेऊन मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण भाकरीचा उनवणी मळतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठसुद्धा व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर आता आपण साचा व्यवस्थित असा भरून घेतलेला आहे. तर आता याचा आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे झाकण बंद करून घ्यायचं आहे. आता झाकणसुद्धा बंद झालेलं आहे. तर आता आपण गोल अशी चकली करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपली चकली कशी मस्त अशी प्लेन एकदम छान अशी होत आहे. अजिबात यामध्ये गुठली आलेली नाही आणि गोल गरगरीतसुद्धा झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी झालेली आहे. तर आता आपण अशाच पद्धतीने सर्व चकल्या बनवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मस्त अशा चकल्या पडत आहेत, एकदम गोल अशा मस्त. तर तुम्ही पाहू शकता आपल्या सर्व चकल्या मी बनवून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या चकल्या आपल्याला साधारण 2 ते 3 दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत, म्हणजेच आपल्या चकल्या छान अशा सुकल्या जातील. तर आता या मी उन्हामध्ये नेऊन ठेवणार आहे. तुम्ही चकली पाहू शकता किती गोल अशी झालेली आहे, एकदम मस्त अशी झालेली आहे, म्हणजे आपलं पीठ एकदम छान असं झालेलं होतं. तर आता या चकल्या मी उन्हामध्ये नेऊन ठेवणार आहे. तर 3 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता चकलीचा रंग पाहू शकता किती मस्त असा आलेला आहे, एकदम चकली कुरकुरीत झालेली आहे, पटकन अशी तुटली जात आहे. तर आता आपण ह्या चकल्या चांगल्या फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपली चकली किती फुलत आहे, एकदम मस्त अशी झालेली आहे. अजिबात आपण यामध्ये कसलाच वापर केलेला नव्हता, अजिबात आपण यामध्ये साबुदाणे सुद्धा वापरले नव्हते, तरी सुद्धा आपली चकली एकदम मस्त अशी झालेली आहे, एकदम छान अशी फुलत आहे. तर आता दोन्ही साईडून व्यवस्थित अशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. एकदम मस्त अशा झालेल्या आहेत. तर आता या चकल्या आपण काढून घेणार आहोत. मस्त अशा झालेल्या आहेत एकदम. तर संपूर्ण चकल्या मी काढून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.